बीड. साऱ्या देशात वाजतोय डंका, राजमाने झाली नाव्होलीची लंका. नाव्होलीच्या राजमाला दिल्लीकरांची पसंती. बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातील नाव्होली या ग्रामीण खेड्यातील राजमा हे पीक आंतरराष्ट्रीय बाजारात विक्रीसाठी जात असल्याने नाव्होली आणि परिसरातील शेतकरी राजा आज लखपती झाला आहे. गेल्या पाच वर्षापासून केज तालुक्यातील नाव्होली गावातील बळीराजाने पारंपरिक शेती पिकाला फाटा दिला आहे. पश्चिम महाराष्ट्रात येणारे नगदी पीक राजमा या पिकाला थेट दिल्लीची बाजारपेठ मिळत असल्याने या भागातील शेतकरी राजमा पिकाची मोठ्या प्रमाणात लागवड करत आहे. त्यामुळे त्यांना लक्षाधीश होण्याचा योग आला आहे. केज नांदूरघाट रोडवर असलेल्या नाव्होली येथे श्रीराम ट्रेडर्स आणि बळीराजा ट्रेडिंग कंपनी ही शेतकऱ्याच्या मालाची दिल्लीच्या बाजारभावानुसार खरेदी करत असल्याने शेतकऱ्यांचा कल सध्या राजमाकडे दिसून येत आहे. एकेकाळी या ठिकाणचा कर्जबाजारी शेतकरी राजा आज लखपती झाला आहे. तर नाव्होलीच्या शेतकऱ्यांचे अनुकरण इतर शेतकऱ्यांनी करावे असे आवाहन या गावचे तरुण शेतकरी आणि दुकानदार खंडू बिक्कड आणि बापू यांनी केले आहे. तर केज तालुक्यातील नाव्होली गावाचा डंका देशात वाजत असून आज हे गाव श्रीलंका भासू लागलेले आहे. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी महादेव काळे, केज, जिल्हा बीड.
डायमंड गोल्ड हा जी व्हरायटी आहे त्याला शंभर रुपयाच्या वरती सुद्धा चांगल्या क्वालिटीचे भाव आहेत. आणि खुनीलाल म्हणून व्हरायटी आहे, ते पण शंभर रुपयाच्या वरती भाव आहे. ठीक पासून खरेदी सुरू आहे.
नमस्कार, अ, माझे नाव खंडू एडबा बिक्कड. अ, मी या दुकानचा मालक आहे. Shriram traders and Baliraja trading company हे माझ्या दुकानचे नाव आहे. माझा मोबाईल नंबर खालीलप्रमाणे अठ्ठ्याण्णव साठ अकरा एकोणपन्नास झिरो चार. या दुकानवर मराठवाड्यातील जवळपास सात जिल्ह्यातील तर आवक असतेच, पण मराठवाड्याच्या बाहेरून जसं की कर्नाटकमधले काही आवक असते, अ, विदर्भातील हिंगणघाट, चंद्रपूर, नागपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, इकडं संभा छत्रपती संभाजीनगर, चाळीसगाव, जळगाव, धुळे, अहमदनगर आणि पश्चिम महाराष्ट्रातले सोलापूर आणि पुणे या दोन तीन जिल्ह्यामधून इथे आवक होते. तसेच अ, दिवसाकाठी आजचे अ, एक दोनशे टन दोनशे टन माल आज गाड्या लोडिंग झालेल्या आहेत आणि दुकानच्या बाहेर गाड्या उभ्या आहेत. अ, तर जातीनुसार बोल कामात आहेत म्हणून लगेच लावतो. अ, दोनशे टनाच्या आसपास आजची आवक आहे अ, आणि विक्री पण इथून ह्या सर्व भरलेल्या गाड्या दिल्ली बाजारपेठेमध्ये जातात. इथं चार ते पाच जातीचा राजमा सध्या उपलब्ध आहे. अ, वरून वरूनचे साधारण भाव साडेसहा हजार रुपये ते साडेसात हजार रुपये चालू आहेत. त्यानंतर देशी वाघा, देशी वाघाचे भाव साडेसात ते अ, नऊ हजार साडेनऊ हजारापर्यंत चालू आहेत. त्यानंतर विदेशी वाण आले, जसं की ब्राझील. ब्राझीलचा भाव आता साधारण साडेआठ हजार रुपये ते अ, दहा हजार रुपयापर्यंत आहे. त्यानंतर डर्बन, डर्बन म्हणून एक व्हरायटी येते, तिचे बाजारभाव खूप चांगले आहेत, शेतकऱ्यांना ॲव्हरेज पण खूप चांगलं भेटतं. अ, डर्बनचे बाजारभाव सध्या नऊ हजार रुपये ते अकरा हजार रुपयापर्यंत आहेत. तसेच केनिया बेन्स, डायमंड गोल्ड ह्याही व्हरायट्या विदेशी वाण आहेत. याही वाणाचे बाजारभाव जवळपास अ, नऊ हजार रुपये ते अकरा हजार रुपयापर्यंत आहेत. आणि जरी समजा अ, तसेच या वाणांचे बियाणे पण श्रीराम ट्रेडर्स इथून आम्ही बाहेर पाठवतो शेतकऱ्यांना. एस टी पार्सलची पण सुविधा आहे. हा माल इथून अ, थेट दिल्ली, अ, हरियाणा, पंजाब या राज्यामध्ये जातो. तसेच काही माल याच्यातला काउंट करून मशीनला टाकून काढलेला माल अ, विदेशात पण एक्सपोर्ट होतो, जसं की China, अ, Kenya, Bhutan, Brazil, Africa. म्हणजे गरजेनुसार तसा बाहेर पण चांगल्या क्वांटचा माल पाठवला जातो. त्यांचे बियाणे इथं आणलं जातं, त्या देशातल्या व्हरायटी इथं तयार केलं जातं आणि तो माल बाहेर पण पाठवला जातो.
ओके.
तसेच अ, मी मराठवाड्यातल्या किंवा महाराष्ट्रातल्या किंवा कर्नाटकच्या शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की हरभरा, कापूस, अ, तूर अ, हे जी पिकं आहेत यांना रान जनावरांचा खूप त्रास असतो. जसं की डुक्कर असेल, रुई असतील, हरणं असतील किंवा रानगेंडे असतील, याचा खूप त्रास असतो. पण हे जर पीक घेतलं तर ह्याला त्याचा त्रास नाही आहे आणि उत्पन्न पण खूप चांगलं आहे. अ, पण हे पीक घेताना जमिनीची क्वालिटी किंवा जमिनीचा प्रत बघूनच हे पीक घ्यावं असं मी शेतकऱ्यांना आवाहन करेल. आणि ज्याच्याकडे पाण्याचं थोडं जास्त उपलब्ध आहे या पिकाला पाणी थोडं कमी कालावधीत पण जास्त पाणी लागतं आणि मार्गदर्शनाखालीच करावं असं मी शेतकऱ्यांना आवाहन करेन. जर कशाची किंवा माहितीची गरज पडली तर माझा नंबर मी मोबाईल नंबर खालीलप्रमाणे देत आहे, अठ्ठ्याण्णव साठ अकरा एकोणपन्नास झिरो चार. राजम्याच्या कुठल्याही जाती संदर्भात किंवा शेतीतल्या माहितीच्या तंत्रा संबंधात तुम्ही मला फोन करू शकता.
श्रीराम ट्रेडर्स नाव्होली येथे मी पाच वर्षापासून इथं काम करत आहे. खरेदी विक्री सुरू आहे इथे. राजमा पूर्ण विभागातील इथे नाव्होली इथे घेतला जातो.
Loknayak news.